अनेक वर्ष झोपडपट्ट्यांमध्ये राहणाऱ्या आणि BSUP योजनेअंतर्गत नव्या सदनिकांची अपेक्षा बाळगून बसलेल्या कुटुंबांना दिलासा देणारा निर्णय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी जाहीर केलाय. या निर्णयानुसार आता सदनिकेचा करारनामा करताना 1% मुद्रांक शुल्क अधिभार माफ करण्यात आला असून 100 रुपये प्रतिदस्ता आकारले जाणार आहेत. प्रभागातील लक्ष्मीनारायण सोसायटीला योजनेचा फायदा झालाय. त्याचाच एक भाग म्हणून शिवसेना शिंदे पक्षाच्या वतीने पाचपाखाडी भागातील टेकडी बंगला परिसरात लक्ष्मीनारायण गृहसंकुलात जल्लोष कार्यक्रम केला. यावेळी माजी परिवहन समिती सदस्य समाजसेवक राजेश मोरे, शिवसेनेच्या माजी नगरसेविका रुचिता मोरे तसेच स्थानिक नागरिकांनी एकत्र येऊन फटाक्यांची आतिषबाजी करत एकमेकांना पेढे भरवून आनंद साजरा केला. महाराष्ट्र राज्य सरकारचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार नरेश म्हस्के यांचे यावेळी विशेष आभार मानले. यावेळी राजेश मोरे, रुचिता मोरे व नागरिकांनी पत्रकारांशी बोलून याबाबतची अधिक माहिती दिली. यावेळी स्थानिक बंधू भगिनी, नागरिक, शिवसैनिक मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते.
काल काही कारणामुळे जल्लोष करता आला नाही, त्यामुळे आज आम्ही सगळेजण जल्लोष करण्यासाठी मुद्दाम आले आहोत. शिंदे साहेबांनी जो BSUPच्या बाबतीत निर्णय घेतला त्यामुळे 65,000 BSUP ठाण्यातील घरांना त्याचा लाभ होणार आहे. 100 रुपयामध्ये त्यांना हे योजनेचा लाभ होणार आहे. त्यांना त्यांचे घर एकदा रजिस्टर झालं तर लाईट बिलपासून सगळं घर त्यांना नावावर होणार आहे आणि त्याचा भरपूर फायदे आहेत. त्या फायद्यासाठी सगळे जणांनी एकनाथ शिंदे साहेबांचे धन्यवाद मानले. बरेच जणांनी आम्हाला हे केलं होतं की तुम्ही इथे या आणि जल्लोष आम्ही सहभागी होतो. त्यांना भेटण्यासाठी आणि आमच्या खास हरेश महाडिक आणि महेश लाने यांना भेटण्यासाठी आणि हे करण्यासाठीच आम्ही आज इथे आलेलो आहोत. आणि सगळ्या ह्याच्यामध्ये सगळेजण मोठ्या आनंदात आहेत. त्या सगळ्यांच्या जल्लोषात आम्ही सामील झालेलो आहोत. नाही, आम्ही पहिल्यापासून सांगितलं की श्रेयवादाचा विषय नाही. महायुती म्हणून आम्ही कायम एकत्र आहोत. काही जणांचा जो विषय असेल तो विषय आम्ही साईडला ठेवून आम्ही जल्लोष आमचा साजरा करत आहोत. आम्हाला ह्या ह्याच्यामध्ये श्रेयवादाचा विषय नाही, पण ज्या लोकांना न्याय मिळणार आहे त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही कार्यतत्पर राहणार आहोत. आम्ही आता इथे तुमच्या सगळ्यांचं सांगतो की त्या सगळ्यांचं रजिस्ट्रेशन होईपर्यंत आम्ही सगळेजण स्वस्थ बसणार नाही. दुपारी 3 वाजता मला का नाही बोलवलं? महायुती काय एकतर्फी थोडंच होणार. मग दुपारी 3 वाजता त्यांनी जर महायुतीचा धर्म पाळायचा होता, मग 3 वाजता त्यांनी सगळ्यांना बोलवायचं होतं. म्हणजे ते करतात ते बरोबर आणि आम्ही करतो ते चूक, असं नाही होणार. असं जर आम्ही पण सांगितलं की आमच्या जर कोणी आम्ही कोणाच्या जाणार नाही, म्हणून आम्ही मुद्दाम आज इथे आलो. तर हरेश आणि महेशच्या मागे अख्खी संघटना म्हणून आम्ही सगळेजण उभे आहोत. सगळेजण त्यांच्या सपोर्टला आम्ही उभे राहणार. आत्ता उभे आहोत आणि कायम उभे राहणार. कोणताही कार्यकर्ता असेल तर त्याच्या सहकार्याला, सपोर्टला आम्ही उभे राहणार. एक साधा विषय आहे की ह्या BSUPच्या बांधकामाचा आणि ह्या रजिस्ट्रेशनचा काय संबंध आहे? ह्या रजिस्ट्रेशनचा विषय वेगळा आहे. BSUPच्या टायमाला जर त्यांना त्यांचं थोडंसं कमी असेल माहिती, मला वाटतं 2017च्या बोर्डामध्ये हा विषय जेव्हा महासभेत आला तेव्हा तिथे शिवसेनेची सत्ता होती आणि त्याच्यातनं तो विषय मंजूर करून आला आहे आणि त्यात आम्ही सगळ्यांनी योगदान केलं आहे. महापौर आहेत नरेश म्हस्के साहेब आहेत. नरेश म्हस्के साहेबांनी अनेक अडचणींना त्याच्यातनं मार्ग काढून दिलेला आहे. आणि ही महापालिकेची योजना आहे. महापालिकेची योजना पाठपुरावा आपण केला असेल, 100% केला असेल. आम्ही नाही म्हणत नाही की तुम्ही ही योजना राबवली नाही, तुम्ही पाठपुरावा केला आहे, सगळं केलं असेल.
पण त्याचा अर्थ असा होत नाही की सगळ्या गोष्टी स्टार्ट टू एंड की आम्हीच करणार. हा जो आम्ही करणार आहे, मीच करणार, हा जो विषय आहे ह्याला आक्षेप आहे. आम्ही असं म्हटलं आहे का कधी की बाबा ही योजना आम्ही राबवली आणि असा विषयच नाही ना. ह्यांच्या ह्या ठिकाणी ज्या अडचणी आहेत त्यांना लोकांना त्यामध्ये जल्लोष करायचा, जल्लोष करायचा आहे. चांगला निर्णय झाला आहे, 100 रुपयात भेटते, पैसे वाचतात, लोक जल्लोष करायला तयार आहेत. नाही, आता त्यांचं म्हणणं जे असेल ते असेल, ते त्यांच्या, आम्ही त्यात काही बोलणार नाही. पण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की कॅबिनेटमध्ये निर्णय झाला आहे आणि शिंदे साहेबांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन निर्णय जाहीर केला आहे. त्यांच्या खात्याचा निर्णय आहे, शिंदे साहेबांनी बरेच दिवस त्याच्यात केले. त्याबाबत मोठ्या ह्याच्या विषयात आम्ही बोलणं बरोबर नाही.
नक्कीच आम्हाला आभार मिळाला, कारण की हे 1 लाख 1.25 कोटी कुठे, 1.25 लाख कुठे आणि 100 रुपये कुठे, याच्यामध्ये आम्हाला खूपच फायदा आहे. त्यामुळे शिंदे साहेबांचं मनापूर्वक आभार.
शिंदे साहेबांचं मनापासून आभार आहे. पण जो काल कार्यक्रम झाला नाही तो आज आम्ही राबवला आणि जल्लोष हा आम्ही तेव्हा पण करायचा होता आणि आताही आमचा झालाच. आणि काही लोकांनी आमच्या कार्यक्रमामध्ये अडथळे आणले, पण आता आम्ही केला तो.